नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या Swapnil Creation या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो तो एकदम खास झालेलाच आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम खतरनाक, एकदम प्रोफेशनल आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त ग्रुप बॅनर एडिटिंग केलेली आहे. याच्या अगोदर आपण एक सिम्पल वन फोटोचा बॅनर क्रिएट केलेला होता मित्रांनो, तो सुद्धा एकदम हाय क्वालिटीमध्ये. जर तुम्हाला सेपरेट एक एकट्याचाच बॅनर हवा असेल तर तुम्ही तो जर बॅनर तो व्हिडिओ जाऊन नक्की बघू शकता. याच्या अगोदरचा व्हिडिओ तोच टाकलेला आहे, एकदम प्रीमियम पद्धतीमध्ये तो देखील बॅनर झालेला आहे मित्रांनो. आणि असा जो बॅनर आहे तो तर एकदम खतरनाक, एकदम प्रोफेशनल आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये झालेलाच आहे. तर जर तुम्हाला देखील आजचा बॅनर क्रिएट करायचा असेल तर आजचा व्हिडिओ जराही स्किप न करता आणि शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये जिप फाईलला दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे, तो दोन स्टेपमधला पासवर्ड तुम्हाला एकत्र करायचा आहे आणि याची जी आपली जिप फाईल आहे ती तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट करायची आहे. तर एकदम खतरनाक पद्धतीमध्ये आपण पी एल पी फाईल प्रोव्हाइड केलेली आहे. पी एल फाईल झाल्यानंतर एकदम हाय क्वालिटीमध्ये पी एन जी मटेरियलमध्ये मटेरियलसुद्धा प्रोव्हाइड केलेलं आहे. त्यासाठी टेन्शन घ्यायची काय गरज नाही, सर्व काही मी तुम्हाला फ्रीमध्ये दिलेलं आहे. तर सिम्पली तुम्हाला तिथं जाऊन तुमची सिम्पली तुमची पी एल फाईल ॲड केल्यानंतर तुमची फोटो आणि तुमचं नाव चेंज केल्यानंतर तुमचा एकदम हाय क्वालिटीमध्ये बॅ बॅनर क्रिएट होणार आहे. तर चला तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण आपलं मटेरियल बघूया आणि मटेरियल बघितल्यानंतर आपण आपल्या पी एल फाईलकडे देखील जाऊया. तर सगळ्यात अगोदर जर तुम्ही आपली जी फाईल एक्स्ट्रॅक्ट केला तर तुम्हाला अशा पद्धतीमध्ये एक फोल्डर दिसून येईल, अण्णाभाऊ साठे ग्रुप म्हणून. सिम्पली त्या फोल्डरवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम हाय क्वालिटीमध्ये सर्व पी एन जी मटेरियल तुम्हाला फ्रीमध्ये दिलेलं आहे आणि ते झाल्यानंतर पी एल फाईल देखील तुम्हाला खाली प्रोव्हाइड केलेली आहे. तर चला तर मित्रांनो, स्टेप बाय स्टेप आपण बघूया कशा पद्धतीमध्ये आपलं मटेरियल आहे आणि कशा पद्धतीमध्ये आपली पी एल फाईल आहे. सिम्पली तुम्हाला आजचा मटेरियल आपलं पिक्सल ॲप ओपन करायचं आहे. पिक्सल ॲप ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला का हे जे डिफॉल्ट नाव आहे त्याला डिलीटवरती क्लिक करून ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे इम्पोर्टवरती जायचं आहे. इम्पोर्टवरती जाण्या अगोदर मित्रांनो सिम्पली तुम्हाला इथे साईजमध्ये जायचं आहे आणि साईज जी साईजमध्ये गेल्यानंतर क्रॉपवरती जायचं आहे आणि इथे तीन पॉईंट दोनची साईज घ्यायची आहे तुम्हाला, तीन पॉईंट दोनची, कारण आपण त्या साईजमध्येच आपण आजचा बॅनर क्रिएट केलेला आहे. परत इम्पोर्टवरती क्लिक करायचं आहे. इम्पोर्टवरती क्लिक केल्यानंतर परत तुमच्या आपलं आपण जिथं कुठं तुम्ही आपलं ॲड केला असेल मटेरियल तिथे तुम्हाला यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीमध्ये आपण सर्व काही मटेरियल इथं ॲड करणार आहोत. सिम्पली तुम्हाला रिलेटिव्ह साईजमध्ये गेल्यानंतर तुमचं ॲटोमॅटिकली सेट होऊन जाईल, तुम्हाला जास्त इकडे तिकडे करायची काय गरज नाही. तशा पद्धतीमध्ये आपण मटेरियल प्रोव्हाइडच केलेलं आहे. तर सिम्पली तुम्ही बघू शकता एकदम हाय क्वालिटीमध्ये आपण इथं फ्लॅग घेतला होता, तर तो फ्लॅग आपण इथं हा हापच दिसत आहे, कारण मित्रांनो ते मटेरियलमध्ये तशाच पद्धतीमध्ये मी तुम्हाला क्रिएट करून दिलेला आहे, कारण तुम्हाला सेट करताना सोपं जावं त्यासाठी. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो एकदम हाय क्वालिटीमध्ये फोटो सेट केलेले आहेत मित्रांनो, जिथल्या तिथं एकदम प्रीमियम पद्धतीमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो एकदम खतरनाक असा इफेक्ट मारलेला आहे फोटोवरती आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये आपण आपलं आपले फोटो ते सेट केलेले आहेत. तर फोटो झाल्यानंतर परत इम्पोर्टवरती जायचं आहे. इम्पोर्टवरती गेल्यानंतर परत तुम्ही बघू शकता आपले जे काही ग आपल्या मित्रमंडळीचे फोटो असतील आणि किंवा खाली ती नाव असेल ते तुम्हाला इथं लावून घ्यायचं आहे. तर एकदम हाय क्वालिटीमध्ये मटेरियल बॅनर वगैरे मी प्रोव्हाइड केलेला आहे. तर चला तर मित्रांनो, आपण सर्व काही ॲड करत बसण्यापेक्षा डायरेक्ट आपण आपल्या पी एल पी फाईलकडे जाऊया आणि तिथे तुम्हाला सिम्पली मी सांगणार आहे कशा पद्धतीने तुमचं नाव आणि फोटो इथे सेट करायचे आहे. तर सिम्पली एकदम हाय क्वालिटीमध्ये इथं सर्व काही सेट केलेलं आहे. तर सिम्पली तुम्हाला इथं हे सर्व काही मी डिलीट करतो आता आणि डिलीट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं खाली माय प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. माय प्रोजेक्टवरती क्लिक केल्यानंतर इथे डॉट पी एल पीचं ऑप्शन आहे, त्या त्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही जिथे कुठं आपली जी फाईल एक्सट्रॅक्ट केला असाल तिथे तुम्हाला यायचं आहे. तिथं आल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला इथे एक पी एल पी फाईल दिसून येईल. त्या पी एल पी फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि ओपन अँड ॲडवरती क्लिक करायचं आहे. तर ओपन अँड ॲड ॲडवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम हाय क्वालिटीमध्ये आपला बॅनर आलेला आहे. सिम्पली तुम्हाला इथे शुभेच्छुक जे नाव आहे मित्रांनो ते ॲडजस्टमेंट करता येणार आहे. सिम्पली तुम्हाला दोन नंबरच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि सिम्पली तुम्हाला खालती इथं तीन नंबरच्या ऑप्शनवरती येऊन पोझिशन ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि अशा पद्धतीमध्ये तुम्हाला इकडे साईडला सरकावून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचे जे काही नाव असेल त्या नावाच्या हिशोबानं. तर मी सेंटरमध्ये घेतो मित्रांनो, कारण आपलं नाव जरा अलीकडेच आलेलं आहे. सिम्पली परत आपल्या फॉन्टवरती क्लिक करायचं आणि अशा पद्धतीमध्ये सेट करायचं. तर अशा पद्धतीमध्ये तुमचा बॅनर इथे सेट होणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला इथे जे काही बॅनरमध्ये एडिट करायचं असेल ते तर तुम्ही इथं करून घ्या, कारण आपल्याला फोटो सेट करण्यासाठी एका ॲप्लिकेशनची गरज पडणार आहे, ते म्हणजे पिक्सार्ट आहे. आता बरेच जण एडिटर असतील त्यांना माहीत असेल की पिक्सार्ट कशासाठी यूज करतात, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगतोय. तर अशा पद्धतीमध्ये सेट केल्यानंतर याच्यामध्ये हे फीचर नाही की मित्रांनो एकदम व्यवस्थित पद्धतीमध्ये सेट करता येईल आपलं फोटो. तर सिम्पली तुम्हाला त्यासाठी आपलं पिक्सार्टच यूज करावं लागेल. तर सगळं इथे सर्व काही एडिट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला वरती सेव्हवरती जायचं आहे, सेव्ह ॲज इमेज करायचं आहे, डिफॉल्टवरती जाऊन इथं अल्ट्रा करायचं आहे आणि ते सेव्ह टू गॅलरी करून टाकायचं आहे. तर एकदम व्यवस्थित पद्धतीमध्ये इथे सेट करून घ्या मित्रांनो, नंतर तुम्हाला एडिट वगैरे करता येणार नाही. तर अशा पद्धतीमध्ये झाल्यानंतर याला क्लोज करायचं. क्लोज केल्यानंतर परत आपलं पिक्सार्ट ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. तर सिम्पली तुम्हाला इथे खाली प्लसच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्लसच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमची जी तुमची इथं फोटो ॲड करून घ्यायची आहे, आपली जे कोणती फोटो असेल. तर फोटो ॲड केल्यानंतर मित्रांनो फोटोची पिक्सार्टमध्ये क्लिअरिटी जाते, त्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर टूल्समध्ये येऊन याची रिसाईज करायची आहे. तर इथं बघायचं आहे की पहिला तर सर्वात अगोदर काय साईज आहे, इथं फाय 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 टाकायचं आहे, रिसाईजवरती क्लिक करायचं आहे. ॲक्युरेट साईज खाली दिसून येईल चौतीस पासष्ट. तर अशा पद्धतीमध्ये इथं चौतीस पासष्ट टाकून घेतो मी आणि ओकेवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीमध्ये केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं खाली तिथे स्वाईप करत यायचं आहे आणि इथे ॲड फोटोचं ऑप्शन आहे आणि ॲड फोटोवरती क्लिक करायचं आहे. जर मित्रांनो तुम्हाला फोटोज बॅकग्राऊंड इरेज करता येत नसेल ते देखील एकदम एच डी क्वालिटीमध्ये, तर त्यासाठी एक आपण सेपरेट डेडिकेटेड व्हिडिओ केलेला आहे. जर जो जो की तुम्ही बघितला नसेल तर तो जाऊन नक्की चेकआउट करू शकता. तर एकदम हाय क्वालिटीमध्ये त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे कशा पद्धतीमध्ये फोटोचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं. जर तुम्ही पिक्सार्टवरती इरेज करायला गेलात गेलात तर मित्रांनो खूप खूप साऱ्या प्रॉब्लेम येऊ शकतात.
सर्वात मेन तर मित्रांनो क्लॅरिटी जाते फोटोची, त्याच्यामुळे सिम्पली तुम्हाला त्या ॲप्लिकेशनचे यूज करायचं आहे. जर तुम्हाला ते ॲप्लिकेशन माहीत नसेल तर त्याच तो व्हिडिओ तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. हा व्हिडिओ बघितल्यानंतर मित्रांनो तो तो व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. तर अशा पद्धतीमध्ये आल्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला इथं अशा पद्धतीमध्ये झूम करायचं आहे आणि आपली फोटो इथे व्यवस्थित पद्धतीमध्ये सेट करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीमध्ये झाल्यानंतर मी फोटोला आणखी थोडं मोठं करून घेतो आणि मोठं करून घेतल्यानंतर इथं व्यवस्थित पद्धतीमध्ये सेट करून घेतो. तर अशा पद्धतीमध्ये सेट केल्यानंतर वरती इरेजवरती जायचं आहे आणि इरेजवरती केल्यानंतर तुम्हाला इथं याची जी ओप हार्डनेस आहे ते हार्डनेस तुम्हाला हंड्रेडवरती ठेवायचे आहे आणि साईज तुमच्या हिशोबाने ठेवू शकता. तर सिम्पली अशा पद्धतीमध्ये तुम्हाला खालचं वगैरे व्यवस्थित पद्धतीमध्ये इरेज करून घ्यायचं आहे. तर मी अशा पद्धतीमध्ये इरेज करून घेतो मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो, याला नंतर एडिट करता येतं. तर सिम्पली तुम्हाला अशा पद्धतीमध्ये केल्यानंतर तुम्हाला खाली इथं रिस्टोरचं ऑप्शन भेटेल. तर रिस्टोरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघायचं आहे. तर सिम्पली व्यवस्थित पद्धतीमध्ये मध्ये मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीमध्ये सेट करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी एकच फोटो सांगणार आहे तुम्हाला, एकदम सोप्या पद्धतीमध्ये सांगत आहे. तर सिम्पली तुम्ही अशा पद्धतीमध्ये व्यवस्थित पद्धतीमध्ये इथं सेट करून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित पद्धतीमध्ये आपली फोटो बसणार आहे. तर तुम्ही बघू शकता तर तुम्ही बघू शकता मित्रांनो एकदम हाय क्वालिटीमध्ये आपली फोटो सेट झाली आहे. अशाच पद्धतीमध्ये तुम्हाला इथे राईटवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. परत परत तुम्हाला इथे नेक्स्ट फोटो लावायचा आहे, परत नेक्स्ट नेक्स्ट अशा पद्धतीमध्ये सर्व फोटो तुम्ही इथं एकदम हाय क्वालिटीमध्ये ॲड करून तुमचा बॅनर क्रिएट करू शकता. तर सगळं काही फोटो वगैरे सेट केल्यानंतर मित्रांनो परत राईटवरती यायचं आहे. परत तुम्हाला टूल्समध्ये जायचं आहे आणि टूल्समध्ये गेल्यानंतर ॲडजस्टवरती जायचं आहे आणि याचं जे सॅच्युरेशन आहे मित्रांनो तो ते तुम्हाला थोडंच वाढवायचं आहे, लय वाढवू नका मित्रांनो, एक सहा सात सात सहा ते सातवरती ठेवू शकता. आणि याची क्लॅरिटी जी आहे मित्रांनो ते तुम्ही तीन चार तीन ते चारवरती ठेवू शकता. मित्रांनो इथं तुम्ही असं करून बघितलं तर मित्रांनो लय भारी वाटणार इथं, पण ते चांगलं वाटत नाही मित्रांनो. ते नंतर नंतर कळतं तुम्हाला की लयच क्लिअर क्लिअर म्हणजे लय आपलं कॉन्ट्रास्टेड झालेलं झालेलं वाटतं. त्याच्यामुळे लय करत जाऊ नका. इथं चार ते पाच वरती क्लॅरिटी ठेवायचं, परत राईटवरती क्लिक करायचं आणि तुम्ही बघू शकता एकदम हाय क्वालिटीमध्ये आपलं बॅनर क्रिएट होऊन जाईल. इथे सर्व काही फोटो ॲड करून घ्या मित्रांनो, मी जास्ती फोटो ॲड केलेले नाही तर खूप वेळ पण होईल. तर सिम्पली तुम्हाला इथे वरती बाणावरती क्लिक करायचं आहे. बाणावरती क्लिक केल्यानंतर तुमचा बॅनर बॅनर सेव्ह होऊन जाईल. तर बॅनर सेव्ह झाल्यानंतर परत तुम्हाला गॅलरीमध्ये येऊन चेक करायचं आहे कशा पद्धतीमध्ये आपला बॅनर क्रिएट झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता मी ओपन केलेला आहे. तर एकदम हाय क्वालिटीमध्ये आपण आपला बॅनर क्रिएट केलेला आहे मित्रांनो. झूम वगैरे करून बघू शकता एकदम एच डी क्वालिटीमध्ये आपला बॅनर झालेला आहे. आणि एकदम एच डी क्वालिटीमध्ये जर तुम्हाला हे फॉन्ट हवे असतील तर फॉन्टची मित्रांनो बरेच सारे आप बरेच सारे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकलेले आहे. लोकशाही अण्णाभाऊ साठेचे जर फॉन्ट हवा असेल तर त्यासाठी सुद्धा आपण एक सेपरेट डेडिकेटेड व्हिडिओ केलेला आहे, तो जाऊन तुम्ही नक्की चेकआउट करू शकता आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये तुमचे बॅनर क्रिएट करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय हिंद, वंदे मातरम.